नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजन या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण अळूवडी पाहणार आहोत आणि ही टेस्टला खूप छान असते अळूवडी. आणि अळूवडी बनवण्याची पद्धती खूप वेगवेगळी असते. चला तर आज माझ्या पद्धतीने आपण अळूवडी बनवायला सुरुवात करू. यासाठी मी अळूची पानं घेतलेली आहेत आणि ही अळूची पानं आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, या अळूच्या पानातील पाणी आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी पुढची तयारी करते. त्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचा आहे आणि तो मी मिक्सरच्या भांड्यामधून नंतर बारीक करून घेणार आहे. मी आता लसूण टाकला आहे. नंतर आपल्याला ओवा टाकायचा आहे एक चमचा, जो आपण पोहे खातो तो. नंतर आपल्याला जिरी टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा मिरच्या तोडून टाकायच्या आहेत, म्हणजे मिक्सरमधून पटकन बारीक होतात. आता मी मिरच्या पण देठ काढून टाकत आहे. त्यानंतर आता आपल्याला हे मिक्सरमधून वाटण बारीक करून घ्यायचं आहे. आता हे वाटण बारीक झालं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे. मी मोठी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला मीठ टाकलं, नंतर हळद टाकली आहे. त्यानंतर आपलं जे वाटण मिक्सरमधून बारीक केलं होतं, ज्याच्यामध्ये ओवा, जिरी, नंतर ती मिरची होती, ती मी ही वाटण आहे ती या पिठामध्ये टाकलं आहे. आणि नंतर आपल्याला हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, मीडियम ठेवायचं. नंतर ज्या अळूवडीची पानं होती ती आपल्याला शिरा थोड्याशा बेलण्याने आपल्याला चपट्या करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे एका लेवलमध्ये आपल्या अळूच्या वड्या हे तयार होतात. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, हाताने पातळ असं आपल्याला लेअरवर लेअर असं एक एक पान आपल्याला अळूची वडी बनवण्यासाठी व्यवस्थित अशा वड्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि एकदम पातळ अशा जे अळूची पानं आहेत त्यांना बेसन लावून घ्यायचं आहे. ह्या चवीला खूप खमंग आणि स्वादिष्ट असतात. आता मी ही अळूवडी कशी झाली आहे ती तुम्हाला बनवून दाखवली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, कढईवरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक अशी जाळी ठेवायची आहे आणि तिला तेल लावायचं आहे. तेल लावल्यामुळं काय होतं, अळूच्या वड्या चिकटत नाहीत. आणि ह्या अळूच्या वड्या आहेत ते आपल्याला वाफेसाठी, स्टीमिंगसाठी ठेवून द्यायच्या आहेत. साधारणतः एक 20 मिनटं तर स्टीमिंगला लागतात. मग व्यवस्थित असं वाफ वगैरे आले की त्या मस्त अशा चिकट होत नाहीत, अशा सुटसुटीत कापल्यानंतर सुटसुटीत अशा होतात. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक झाकण त्याच्यावरती झाकून ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर अधूनमधून आपल्याला थोडीशी साईड चेंज करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशा अळूवड्या आपल्या शिजलेल्या आहेत. साधारणतः 20 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पातळ अशा स्लाइडमध्ये अळूवड्या आपल्याला जेवढ्या अळूवड्या आपल्याला भाजी करायची आहे तेवढ्या अळूवड्या आपल्याला चाकूने पातळ अशा स्लाइडमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त अळूवडी तिखट हवी असेल तर तुम्ही मिरच्या जास्त टाकू शकता. प्रत्येकाची अळूवडी करण्याची पद्धत ही फार वेगवेगळी असते. अळूवड्या काही जणांना खूप आवडतात. काही जण त्याच्यामध्ये गहू, ज्वारी तसेच अजून तांदळाचं पीठ पण टाकतात, पण मी फक्त इथं बेसन पिठाचा वापर केलेला आहे. आणि अळूवड्या काही जण तळतात पण आणि काही जण शिजवतात पण. त्याच्यामुळे दोन्ही पद्धत तुम्ही जी तुम्हाला आवडते ती करू शकता. जर तळायची असेल तर तळण्यासाठी पण सुरुवातीला ह्या वाफेवर शिजवून घ्याव्या लागतात आणि फक्त तेलात सोडायच्या. आणि जर आपल्याला आता फोडणीसाठी जर वापरायचे असतील न म्हणजे फक्त शालो फ्राय करायचा असेल तर त्याच्यासाठी काय आपल्याला थोड्याशाच तेलाचा वापर एखाद्या पॅन किंवा आपण तव्यावरती पण हे करू शकता. आता कट करून झालेला आहे. चला तर आता आपण पुढची तयारी करू. यासाठी मी काय केलं आहे, गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये फोडणीची तयारी करणार आहे. अळूवड्या ही काही लहान मुलांना पण फार आवडतात आणि मोठ्यांना पण फार आवडतात. ज्यावेळेस घरात पुरणपोळी बनते ना त्यावेळेस आम्ही अळूवडी ही आमची ठरलेलीच असते. आता आपण जिरी, मोहरी तसेच मी मिक्सरमधून लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट बनवून घेतली होती अगोदरच. ती पेस्ट आपल्याला या फोडणीमध्ये टाकायची आहे. खोबऱ्यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर मी कोथिंबीर पण या फोडणीमध्ये टाकलेली आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये तीळ टाकणार आहे. तीळ पण खूप छान लागतात आणि तीळ हे आपल्या आरोग्यासाठी फार चांगलं असतात, त्याच्यामुळे तिळाचा वापर हा शक्यतो केला पाहिजे. तिळाचा वापर हा वेगवेगळ्या पद्धतीने आपण केला पाहिजे. तीळ हे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. त्यासाठी नंतर मी अळूवड्या काय केल्या आहेत अशा मी कढईमध्ये टाकलेल्या आहेत आणि आपल्याला उलताण्याने अळूवड्या हलवून घ्यायच्या आहेत आणि आपलं जे वाटण होतं ते पूर्ण अळूवड्यांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने सावकाश असं आपल्याला ह्या अळूवड्या हलवून घ्यायच्या आहेत. अळूवड्या हलवताना जास्त उलताना आहे ते फिरवायचं नाही, अजिबात फिरवायचं आहे, कारण काय होतं त्या आळू वड्यांच्या ज्या पाकळ्या आहेत ते निसटतात. आता वरून मी मीठ टाकलं आहे थोडंसं. करताना पण मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण वरून पण थोडंसं मीठ लागतं, म्हणजे जरा चव खूप छान येते. नाही टाकलं तरी पण चालतं. तसेच तुम्हाला जर हे अळूवड्या जर गोड हव्या असतील तर तुम्ही गूळ पण टाकू शकता. आता वाफ येण्यासाठी आपल्याला का नाही एक असं भांडं त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून पुन्हा हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवर व्यवस्थित असं पुन्हा एकदा चव आहे सारणातली, जे आपण वाटण टाकलं होतं त्या वाटणाची चव ही पूर्णपणे या आळूवड्यात उतरते. तसेच तुम्हाला आंबट aluvadi, आंबट गोड अळूवडी हवा असेल तर आता मी पुन्हा झाकण ठेवलं आहे 2 मिनिटासाठी. तुम्ही त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ पण टाकू शकता. चवीला खूप छान आंबट गोड पण अळूवडी लागते. तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली अळूवडी बनवून तयार आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं अशा पद्धतीची आपली अळूवडी बनवून झालेली आहे. अळूवडी ही आरोग्यासाठी खूप पौष्टिक असते. चला तर मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. एका प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान अशी अळूवडी बनवून तयार आहे. बघितली की तोंडाला पाणी सुटते. तुम्ही पण ह्या पद्धतीची अळूवडी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.